आणि जे काही ज्यांना कोणा आत्ता ताईंनी वहिनींनी सांगितलं, ज्यांना कोणाचाच आधार नाही असे प्रचंड माणसं उभं करण्याचं तात्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून मी काय आपल्या समोर जास्त बोलणार नाही, पण आज रामस गावातील तरुणांना माझी एक विनंती आहे, आज जर गावाला आणि देशाला जर कोणाची गरज असेल तर जे विचार तात्या त्या विचाराची आज गरज आहे. त्या विचाराने जर आपण जग चाललो तर इथला शेतकरी, कष्टकरी, कामगार आज जगणार आहे. आपण बघितलं की तात्या तात्याचा जन्म ज्या पक्षात झाला, आज कॉम्रेड भगवान भोजने आमच्या सोबत काम करतात. त्यांनी सांगितलं मी जरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात काम केलं, तात्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्ष सोडला नाही. मला याच्यातून तुम्हाला एकच सांगायचंय की जे लोक आज एका पक्षात आहेत, उद्या दुसऱ्या पक्षात आहेत, शेतकऱ्याच्या पोरांना वापर करून घ्याले, दिले, कापसाला भाव नाही, ऊसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्याच्याबद्दल काका बोलायला तयार नाही. प्रचंड प्रमाणात ह्याच्या किमती प्रचंड मला मिळतात, त्याबद्दल कोणी तयार नाही. आणि म्हणून मला सांगायचं, आजचे विचार आहेत, आजच्या राष्ट्रीय लोकांचे विचार आहेत, हे चालणार नाही, तर हे देशा अधोगती नाही, गाव विचार आहेत. म्हणून पुन्हा तात्याच्या विचाराची उभारी घेऊन तसंच काळात त्यांनी शेतकऱ्याचा कष्टकरी कामाचा लढा केला, शेतकऱ्याला सावकारीच्या प्रचंड प्रमाणात जमिनीचा वाटप लावलं, काही काम करायला न्याय दिला. आता मी जेलमध्ये गेलो, त्याच पद्धतीने तरुणांनी तात्यांचे जे विचार त्यामध्ये पुन्हा एकदा समजून गरजेचं आहे, काहीतरी पण मोठ्या प्रमाणात वारसा असणारी भूमिका लागणार आणि त्यांचं स्वप्न क्रांतिसिंह नाना पाटील उभारण्यात तर परभणी जिल्ह्याच्या वतीने हमी देतो की आम्हाला आमच्याकडून मदत करेल त्या पद्धतीने आम्ही मदत करू आणि त्या निमित्त त्यांना अभिनंदन करतो. आणि मी माझे दोन धावतो. इन्कलाब जिंदाबाद.